आज या ठिकाणी मंचर नगरपंचायत पहिल्यांदाच होत असताना होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाकरता माझी सून सौ प्राची आकाश थोरात यांच्या प्रचारादरम्यान आम्ही पूर्ण मंचर गावामध्ये फिरत आहोत. खऱ्या अर्थानं 17 प्रभागापैकी एक 12 प्रभागांमध्ये आमचं फिरून झालेलं आहे आणि इतका आनंद होतो आहे हा प्रचार करत असताना. या केलेल्या कामाची पावती ही सामान्य जनता जी आहे ते खऱ्या अर्थानं देत आहे. आम्ही गेल्यानंतर भेटल्यानंतर त्यांना आनंद होतो आहे. त्यांनी ठरवलं आहे मत कुणाला द्यायचं आणि गेल्यानंतर ते म्हणतात, भाऊ तुम्ही आले आम्हाला फार बरं वाटलं, आम्ही तुम्हालाच मत देणार होतो, तुमचं चिन्ह काय? आम्ही सांगतोय आम्हाला चिन्ह मिळालं नाही, पण आम्ही रिक्षा हे चिन्ह मागितलेलं आहे आणि ते नक्की मिळेल, आम्ही असं त्यांना आश्वासन पण देतोय. आणि जे काम केलं याची निश्चित जनता पावती आम्हाला देणार, एक भरभरून अशी मतं मिळतील आणि ऐतिहासिक निर्णय लागू शकतो याची मला पूर्ण खात्री आहे.
ठीक आहे, आता किती प्रभाग झाले एकूण फिरून तुमचे सगळे?
आमचे 12 प्रभाग झालेत, 5 प्रभागामध्ये जायचं राहिलेलं आहे अजून.
जायचंय. प्रतिसाद चांगला आहे लोकांचा.
अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. खऱ्या अर्थानं नगरपंचायतची जी निवडणूक लागलेली आहे तिच्या प्रचारात जो आम्ही दिवस आणि रात्र फिरतोय, फिरण्याची एनर्जी जी मिळते, खऱ्या अर्थानं लोकांचा जो प्रतिसाद मिळतो तो प्रतिसाद असा आहे की ज्यांच्या योजना पोचवल्या, ज्यांच्या समस्या सुटल्या, त्या आम्हाला आठवणीत नाही केवढ्या लोकांची कामं झालेली आहेत ऑफिसला. ते सांगितल्यानंतर खऱ्या अर्थानं ऊर्जा निर्माण होते आणि निश्चितच आपल्या हातून काहीतरी अजून चांगलं घडणार आहे लोकांचं. आणि त्याच याच्यावरती आपण आजला जवळपास 75% जो नगरपंचायतचा एरिया आहे तो कव्हर केला, एक 25% राहिला तो पण लवकर होऊन जाईल. आणि निश्चितच जनतेचा खूप मोठा कौल या ठिकाणी आम्हाला मिळत आहे. एकदम जनतेमध्ये उत्साहाचं असं वातावरण आहे.
आता फक्त 45 दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला 3D makeup, HD makeup, air brush, skin knowledge, product knowledge सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसं करायचं तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच 45 दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम. आतापर्यंतच्या यांच्या 10 बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः 15 वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच 3 डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर, काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.